एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आज या ठिकाणी मी अपक्ष जरी साहेब मी आमदार असलो तरी माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि फडणवीस साहेबांचं खास करून लक्ष बार्शीवरती होतं, माझ्यापेक्षा बार्शीवरती. आणि खरोखर आम्ही बार्शीकर भाग्यवंत झालो की आमच्या बार्शीकरांना फार मोठा न्याय या अडीच वर्षात देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी झालं. आज या ठिकाणी सभागृह तर आपण तुम्ही पाहिलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष जवळपास आता आमचं बार्शी नगरपालिकेच्या वतीनं चीफ ऑफिसर साहेब आहेत, पाच हजार घरांचं टार्गेट पूर्ण होत आलेलं आहे साहेब. एवढं घरावरती सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करत आलो. रमाई आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल आणि एक पूर्ण पंधराशे शहाण्णवचा प्रोजेक्ट तोही पूर्ण होत आलेला आहे आमचा. आज जर आपण पाहिलं तर मला आठवतं की आमचे कोळेकर सर, नागजी आडसूळ, आम्ही आदरणीय प्रभाताई झाडबुके यांचे पंच्याण्णवला त्या निवडणुकीला उभारलेले होते, त्यांचं काम करणारे कार्यकर्ते. आणि अशी वेळ त्यावेळेस आली, सगळ्यांना आता कोणाला किस्सा, आता राज्यातली सगळी मंडळी आहे, आवरून सांगतो, किसन आबांचा प्रचार नव्वदला माझ्या वडिलांनी केलेला होता आणि पंच्याऐंशीला पण बाबूराव आबांचा प्रचार केला. आणि योगायोगानं दोघंही राजकारणात नाही झाल्यानंतर आदरणीय प्रभाताई झाडबुके उभारलेले होते. आणि प्रभाताई उभारल्यानंतर महिला त्या असताना त्या ठिकाणी काही बार्शीमध्ये फार मोठी दादागिरी होती. तुम्हाला पण माहित असेल की एवढी गुंडगिरी आणि कल्पनाच करू शकत. आणि आम्ही त्यावेळेस त्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सगळा एक मित्र परिवार फार मोठा माझा कॉलेज जीवनातला होता. आम्ही म्हणलं ही निवडणुकीत भाग घेतला की काय तर भांडणं होते ती मायात नशिबाला येते, म्हणून आम्ही तिरुपतीला ट्रिप काढायचं ठरवलं होतं. आमचे एक दोन लक्झरी करून शंभर एक पोर आपलं जाऊ म्हणून. परंतु नियतीला ती मान्य नव्हतं. माझे वडील प्रभाताईंना सख्या बहिणीच्या वरती मानत होते. आणि ज्यावेळेस प्रभाताई आमच्या घरी आल्या आणि आमच्या वडिलांना सांगितलं की मला फार त्रास होऊ लागलेला विठ्ठलराव, की तुमचा राजेंद्र हा मुलगा अत्यंत होतकरू आहे, त्याचा मित्र परिवार फार मोठा आहे आणि तुम्ही जरा त्याला मायाबरोबर काम करायला द्या. मी त्यांना सांगितलं, दादा काय करायचं आपल्याला, जाऊ द्या उगाच, आमचं परत ही काय कुटाणा झाला की माया नशिबाला येईल, परत मागं फिरता येणार नाही. परंतु त्यावेळेस एका महिला भगिनींची जे काही शब्द त्यांनी टाकलेला होता माया वडिलांनी झेलला आणि अरे तसं करू नको म्हणले, चौघातनं तू एकटा गेला तरी काय फरक पडत नाही, पण म्हणले तू प्रभाताईला काय अडचण येऊन द्यायची ना, त्यांच्याबरोबर काम कर. आणि खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये तिथं माझा राजकीय जन्म झाला असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यावेळेस सुनील साक्षी राहते, तिथली भांडणं, मारामाऱ्या, दगडफेकी, झेल, पोलिसाचं मार ही आणि ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव. आणि त्यावेळेस खरं मी तुम्हाला सांगतो की आवर्जून हा किस्सा का सांगतो की त्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस प्रभाताईंचा पराभव झाला असेल आणि एक बारा पंधरा हजाराचा मॉब होता. विजय सभा ते प्रभातांचे विरोधक होते इथले काही लोकप्रतिनिधी त्यावेळेस. त्यांनी असं ठरवलं की आमची सर्वसामान्यांची एक वस्ती होती राऊतचाळ म्हणून, म्हणजे माझ्या आजोबांनीच बसवलेली होती वस्ती. तिथं माझ्या शेतामध्येच लोकमान्य मिल जी चालू झालेली होती त्या मिल मध्ये जी कामगार यायचे खेड्यापाड्यातनं, माझ्या आजोबा म्हणायचे राहीतच त्यांच्या जागेमध्ये, आणि तिथं ती करायची. आणि अशीच एक झोपडपट्टी फार मोठी होती, सर्वसामान्य सगळ्याच जातीतली माणसं त्या ठिकाणी होती, दलित समाज, भटका समाज, सगळा समाज. आणि ते <clears throat> मिलचे कामगार होते. आणि असं ठरलं त्यांचं की वस्ती पण पेटवून द्यायची आणि मला पण सोडायचं नाही. त्यावेळेस रुद्रावतार आमच्या त्या महिला भगिनींचा कोणी बघणार असेल, सुनील असेल त्यावेळेस साक्षीदार, अक्षरशः टेंबे आणि हातात तलवार घेऊन असा महिला वर्ग सुद्धा सगळ्या जाती धर्मातला उभारला होता साहेब. माझ्यापर्यंत कोणाला चिटकून सुद्धा दिलेलं नव्हतं. आणि ती रात्र आम्ही कशी काढली होती पहाट पाच वाजेपर्यंत ते आमच्या आम्हाला माहित. आणि तिथून खऱ्या अर्थानं हा प्रवास सुरू झाला. आणि मला पूर्णपणे जाणीव झाली की जे मी लहानपणी छत्रपती शिवरायांची सगळी पुस्तकं वाचत होतो आणि महाराजांची आठवण, डॉक्टर बाबासाहेबांची आठवण किंवा त्यांचे विचार सगळे डोक्यामध्ये आले की नेमकं हिंदवी स्वराज्य निर्माण करत असताना महाराजांनी कशा पद्धतीने केलं. आणि आज तागायत तुम्हाला मी राजकारणी म्हणून भाषण करत नाही, कृतीतनं सांगतोय मी. तुम्ही जर आता वैद्य वस्ती किंवा वासुदेव वस्ती बघितले ना, त्यावेळेस आम्ही कोळेकर सर, आम्ही नागजी, <clears throat> मी शहाण्णवला लगेच नगरसेवक झालो. पंच्याण्णवला तो प्रसंग झाला, शहाण्णवला मी पार्टीच उभा केली, शिवसेनेत गेलो, युती केली, सत्ताच आणली आणि मी नगराध्यक्ष पण परत अठ्ठ्याण्णवला झालतो. आणि शहाण्णवला मी नगरसेवक झालो तर मला वैद्य वस्तीला पहिली भेट कोळेकर सर, नागजी अडसूळ, आम्ही आपला मारुती वाघमोडे, ही आमची सगळी जुनी कंपनी, आमचे पवार, आपले हा हिरा पवारजी, सगळी आम्ही सगळी भटक्या जातीतली सगळी मंडळी अक्षरशः चालता पण येत नव्हतं, चिखल असायचा, गुडघ्याला सायकल पण आज जर तुम्ही आता जाऊन बघितलं, सगळ्या झोपड्या होत्या, सगळे बंगले झालेत, अडीच लाख रुपये घरकुलाचे कष्टकऱ्यांनी ह्यांनी पाच पाच तीन तीन चार चार पाच पाच लाखातले आता तो भाग. आणि त्या ठिकाणी आमचे केंद्रीय मंत्री मिश्रा साहेब आवर्जून त्या ठिकाणी आणलं होतं आणि त्यांना ती परिस्थिती दाखवली. त्यांनी माननीय पंतप्रधान साहेबांना ही गोष्ट सांगितली, मोदी साहेबांना. त्यांनी खऱ्या अर्थानं कौतुक केलं होतं की कशा अर्थानं मी पंतप्रधान आवास योजना जी राबवतोय या बार्शीमध्ये कशी राबवतो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कुठला जरी लोकप्रतिनिधी असेल या ठिकाणी त्याच्या मनामध्ये जर इच्छाशक्ती असेल किंवा काम करण्याची भावना आणि मानसिकता असेल, आज या ठिकाणी सगळेच आता आमचे नाना आहेत, दोन्ही आप्पा आहेत, नाना आहेत, आमचे अध्यक्ष भावसार समाजाचे आहेत किंवा तायाप्पा असेल किंवा आमचं हेमंत गवळी असेल, सगळी कुणीही मागितलं त्याला जागेच येत नाही आणि काहीच अडचण येत नाही साहेब. आता ह्या ज्या जागा होत्या सगळ्या नगरपालिकेच्या त्या उपरणाच होत होत्या, येड्या बाबळी होत्या, नाग साप काही पण इथं प्राणी फिरायचे. सगळ्या स्वच्छ समाजाचे, प्रत्येक समाजाचे आज नाही म्हणलं तर बार्शीमध्ये चाळीस पन्नासच्या घरात मी अशा जागा आणि अलॉट करून टाकला. आम्ही चुप कलेक्टरला सांगितलं, मंजुऱ्या घेतल्या का स्वच्छता राहिली, झाडी वगैरे, परत इथं तुम्हाला बाकडे दिसतील, सगळं स्वच्छ स्वच्छ दिसेल. आज तर सगळ्यात माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा क्षण आज आज शहीद स्मारक तालुका पातळीवरती आम्ही बांधू शकलो. जाताना फक्त दोन मिनिट बघा, म्हणजे इतकं सुंदर केलं, शहीदांची आठवण या ठिकाणी ठेवण्याकरता एवढं सुंदर असं शहीद स्मारक केलं, शिवसृष्टी केली. आम्ही बुद्धविहार सुद्धा अडीच कोटीचं बुद्धविहार या ठिकाणी करतोय. आणि हे करत असताना एवढंच नाही साहेब, तर येणाऱ्या आठ महिन्यात पन्नास हजार एकर जमीन बागायत होणार आहे. एवढं मोठं काम आम्ही शेतीवरती केलं. आणि येणाऱ्या पाच वर्षातलं टार्गेट आहे की एक लाख एकर जमीन आम्ही बागायत करतोय बार्शी. पाण्याच्या बाबतीमध्ये पिण्याच्या पाण्याचं शंभर गावाला पाणी पुरवठ्याची योजना बार्शी शहराला मोठी चार कोटी लिटरची पाणी पुरवठा योजना पन्नास टक्के काम झालेलं आहे पाच महिन्यामध्ये. वैरागची सुद्धा उद्याच आम्ही चाळीस कोटीची योजना या ठिकाणी मंजूर करतोय. रस्ते, दिवाबत्ती, गटरी सगळ्याच गोष्टी करतो. आणि शिवाय या ठिकाणी तरुणांच्या हाताला काम मिळण्याकरता सुद्धा उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा सोयाबीनचं प्लांट असेल, काही डाळ मिलचे प्रोजेक्ट आहेत या ठिकाणी एक ना एक पुढं उभा राहू लागले. तर एम I D C सुद्धा आमची कात पकडताना दिसते. एम I D C मध्ये सुद्धा मोठमोठे आमचे उद्योग आता कारखानदारी कामं चालू झाले आहेत. या ठिकाणी सुद्धा तरुणांच्या हाताला चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी मिळणार आहे. आणि तसं पाहायला गेलं तर बार्शी ही शिक्षणाचं पण माहेरघर आहे, मेडिकल हब आहे. आज या ठिकाणी व्यापाराचं प्रमुख असं केंद्र आहे. आज या ठिकाणी आमचे मातंग समाजाचे वारणी कामगार असेल, रोज अडीच तीन हजार रुपयाची पगार त्यांना पडत असेल. एवढा रोजगार या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये. आज बिहारची सुद्धा मंडळी कमीत कमी या तालुका पातळीवरती वीस हजाराहून अधिक या ठिकाणी काम करण्याकरता बार्शीमध्ये उपलब्ध आहे. सोळा अकॅडमी या ठिकाणी, म्हणजे अशा रीतीनं एवढं छानपैकी सगळ्याच घटकांना या ठिकाणी बरोबर घेऊन आपण काम करत असताना एवढ्या सगळीच मंडळी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला या ठिकाणी हातातल्या फोडासारखं सांभाळतात हे मी माझं भाग्य समजतो. आणि मी कधीच मित्रांनो कधीच कमी पडणार नाही. तुम्हालाही माहित आहे, सकाळी मी सहाला बाहेर पडल्यानंतर सकाळी सव्वा सहा साडेसहाला जी फोन चालू होतो, रात्री साडे दहा अकरा वाजेपर्यंत नॉनस्टॉप असतो. आणि या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की बरंच मध्यंतरी वादळ उठलं, तुम्ही राज्याने पाहिलं. माझी भूमिका बरोबर आहे, स्पष्ट भूमिका आहे की कुणावरही अन्याय करू नका. काय परिस्थिती आज गावोगावी, कोण कोणाचं तोंड बघायला तयार नाही, कोण कोणाच्या दुकानात जात नाही. हे आपल्या थोर पुरुषांनी हे शिकवलं का आपल्याला? आज आपल्यावरती या थोर पुरुषांचे काय संस्कार झाले तर आपण ते संस्कार घेणार आहोत की नाहोत? आणि प्रत्येकाला अधिकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, त्यांनी जी ज्या दिशेनं जाण्याचा मार्ग आपल्याला दाखवला त्या मार्गानं सगळ्यांनी जावं. प्रत्येकाने या देशामध्ये आपलं जीवन जगत असताना आपला हक्क मागावा, त्याला कुणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही. परंतु ते मागत असताना काय त्याला तारतम्य मर्यादा आहे. मर्यादा जर ओलांडायचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याचा स्फोट होणारच. आणि कोणी किती जरी दाबलं, कोणालाही दाबण्याचा प्रयत्न केला तर ती वाफ जर बाहेर उसळली तर तो स्फोटच होणार. त्यामुळं या ठिकाणी प्रत्येकाने आपलं आपलं भान ठेवून सगळ्याला बरोबर घेऊन गेलं तरच आपल्या देशाची या ठिकाणी क्रांती होणार. आता पूर्वी एक साधं उदाहरण देतो तुम्हाला. तुम्ही पण म्हणसाल की आता मी तसं बारावी पर्यंत शिक्षण असेल, मी काय जास्त तुमच्यासारखा वकील वगैरे नाही, पण दोन पोरं वकील केली, मला शिक्षणाला व्हायची, मला बरीच माणसं याचं शिक्षण कमी आहे, पण अनुभव पाठीशी दांडगावात. कारण मला पूर्णपणे कल्पना आहे की आपला एवढा मोठा बलाढ्य भारत देश हा त्याच्या सीमा जर पाहिलं तर अफगाणिस्तानापर्यंत, अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार ह्या आपल्या सीमा होत्या साहेब. श्रीलंका, नेपाळ ही सगळे आपल्या ह्याच्यामध्ये येणारे, इतका मोठा आपला हा भारत देश होता. ह्याचे तुकडे व्हायचं कारण काय? कारण काय? आणि एका पाच पाच हजाराच्या कुठल्या तरी इराण इराकच्या तुकड्या आल्या, ज्या जगण्यासाठी आल्या किंवा ज्यांना खाण्यापिण्याला काय होत नव्हतं, गुंडगिरी करण्याकरता आल्या, आणि एवढी मोठी साम्राज्य धुळीस मिळण्याचं कारण काय की इथल्या पण काही राज्यकर्त्यांनी सगळ्यांना अठरा पगड जातीतील किंवा सगळ्यालाच बरोबर घेतलं नसायचं, त्याच्यामुळे कोणाचा तरी सपोर्ट त्या बाहेरच्या लोकांना मिळायचा. आणि शेवटी पोटाचा किंवा स्वाभिमानाचा विषय आला तर कोण कोणाचा विचार करत नसतो, त्यामुळे मोठी मोठी राज्य सुद्धा धुळीस त्या काळात मिळत होती. आणि त्याच्यामुळे परकीय आक्रमणाचा आपल्यावरती हुकूमत त्यांनी गाजवली. त्याला एवढंच कारण आहे, नाहीतर एवढी मोठी ताकद असलेल्या देशामध्ये असं कुठला तर चार आणि पाच हजाराची कुठली तर तुकडी येऊन इराणवर आपल्यावरती राज्य करण, कारण ह्यांनी ह्याला डावचायचं, त्यांनी त्याला डावचायचं, आणि आज पण तेच चाललंय. आज सुद्धा जी चालले नाही तर परकीय ताकदी, आज एवढं मोठं देशामध्ये काम चाललं असताना चांगलं, आज सुद्धा परकीय ताकदी तेच करायला लागले. सगळ्या प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या दिशेनं, कोणाला कोण कोणाला कोण, आणि शेवटी हा देश आपला आहे, आपल्या सगळ्यांनीच एका आईच्या लेकरासारखं सगळ्यांनी वागावं, प्रत्येकाने एकामेकाला विश्वासात घ्यावं. जी ज्याच्या नशिबात घटनेतल्या तरतुदीप्रमाणे ती त्याची त्याच्या नशिबाने मिळन, जे त्याने आपल्या आपल्या न्यायव्यवस्थेकडनं मागून घ्यावं, परंतु कुणीही कुणावरती हुकूमत गाजवायचा या ठिकाणी प्रयत्न करू नये. अशा मताचा माझ्यासारखा तर एक सामाजिक कार्यकर्ता आहे. निश्चितपणानं जेवढं मित्रांनो माझ्याकडनं आयुष्यभरामध्ये आता पंचावन्न वय, वयाच्या पंधरा वर्षापासून राजकीय सामाजिक कार्यामध्ये काम करतोय, चाळीस वर्ष झालं. फार लहान वयापासून शालेय जीवनापासून वर्गात चौथीपासून मॉनिटर आहे. अकरावी बारावीला जी एस बाहेर आलो की लगेचच मराठा महासंघाचा अध्यक्ष, शिवसेना शहर प्रमुख, नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, सगळ्या सत्ता येण्याचं कारणच एवढं आहे की मी तुम्हाला सगळ्याला विश्वासात घेऊन काम करतो.
कधी मला गर्व चालला नाही, कधी अहंकार नाही, काय नाही, कधी चालणार पण नाही. कारण तुमची जी ताकद, तुमचे आशीर्वाद आहेत, तेच काय आमची माझी शिदोरी म्हणून माझ्याजवळ राहणार आहे. त्यामुळे कधीही कोणी बार्शीमध्ये कुठली नागजी काळजी कधीच करायची नाही सर. निश्चितपणानं या ठिकाणी राहायचं. आपण सगळेजण अत्यंत जिव्हाळ्यानं, एकामेकाच्या जीवाभावानं निश्चितपणाने या तालुक्यामध्ये राहू. भविष्य काळामध्ये आपल्याला हे सभागृहच करून थांबायचं नाही, आणखीनही आपल्या पोरांच्या हाताला काम द्यायचंय, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरता आपल्याला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करायचंय. पुढची पंचवार्षिक तर रेकॉर्ड ब्रेक बार्शी जी असेल अशा पद्धतीचं काम आपण करून दाखवू. आणि बाहेरच्या माझ्या राज्यातील जे नागजीचे सगळे मित्र परिवार किंवा सगळे काम करणारे विविध संघटनेतले पदाधिकारी आहेत, त्यांना सुद्धा निश्चितपणानं आमच्या या तालुक्याचा बार्शीचा अभिमान वाटेल अशा पद्धतीचं आम्ही काम करून दाखवू, असा सगळ्यांना मी शब्द देतो. आणि सगळेजण या ठिकाणी भरपूर माझ्यावरती प्रेम करतात, जीवाचं रान करतात. आता माझं कोण काय काय करतंय ती काय महाराजांनी सुद्धा भोगलेलं आहे, छत्रपतींना सुद्धा सोडलेलं नाही काय. मी तर एक साधा कुठेतरी एक त्यांचा मावळा आहे आणि त्याच्यामुळे मला सगळा इतिहास भूगोल पाठ आहे. त्यामुळे तुम्ही कोणी काळजी करू नका, मी सुद्धा कधी काळजी करत नाही. आपलं प्रामाणिकपणानं लढणं हे आपलं काम आहे. यश अपयश ती भगवंताच्या चरणी आपण अर्पण करून आपण नव्या दिलाने या ठिकाणी कामाला लागू, असं या ठिकाणी सगळ्यांना अभिवचन देऊन भविष्य काळामध्ये सुद्धा ज्या ज्या समस्या आहेत त्या माझ्यापर्यंत आणा, निश्चितपणानं सोडवण्याकरता मी कटिबद्ध आहे असं या ठिकाणी अभिवचन देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.